नमस्कार, ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. M H T C E T दोन हजार सव्वीसचे फॉर्म केव्हा निघणार आहेत, त्याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतील, त्याच्या एलिजिबिलिटी काय आहे आणि फीज किती लागेल, ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सी ई टी जे आहे, M H T C E T हे दोन प्रकारात राहील, पी सी एम ग्रुप आणि पी सी बी ग्रुप अशा दोन ग्रुपची सी ई टी होईल. या एक्झाममध्ये जो पी सी एम ग्रुप आहे जो पी सी एम ग्रुप आहे त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स सब्जेक्ट राहतील आणि कोर्स ऑफर्ड त्याच्यासाठी तुम्हाला engineering, B pharmacy, B tech agri. जर तुम्ही P C M C E T दिली तर तुम्ही B E B tech, B pharmacy आणि बी टेक ॲग्रीला ॲडमिशन घेऊ शकता त्याच्यामार्फत. ठीक आहे. नंतर पी सी बी ग्रुपमार्फत तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सब्जेक्ट राहतील आणि पी सी बी ग्रुपची जर सी ई टी दिली तर B pharmacy, B S C agri आणि बायोलॉजी फील्डचे जे कोर्सेस आहे त्या कोर्सेसला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर बघा, आता हा जो फॉर्म आहे सी ई टीचा, हा केव्हा सुरू होणार आहे? तर हा फॉर्म नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात सुरू होऊ शकतो किंवा डिसेंबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये हा फॉर्म सुरू होऊ शकतो. फॉर्म सुरू झाल्यानंतर आमच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येईलच. त्यासाठी आपल्याला फॉर्म भरण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड अपडेट केलेले, दहावीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट, नंतर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी किंवा त्याची पावती, नंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, जर O B C, V J N T, S B C कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, नंतर पासपोर्ट फोटो लागेल व्हाईट बॅकग्राऊंड असलेला. ठीक आहे, अशा प्रकारे डॉक्युमेंट्स आहेत. नंतर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला एका ग्रुपची जे फी आहे, पी सी एम किंवा पी सी बी या एका ग्रुपची फी कास्ट कॅटेगरीसाठी आठशे रुपये प्लस बँक चार्जेस लागतील आणि ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फीज प्लस बँक चार्जेस जे असतील ते वेगळे बँक चार्जेस. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला फी लागेल. दोन ग्रुपचा जर फॉर्म भरला तर दोन्ही ग्रुपचा फी डबल होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला J double E, C E T, नीटची काही कोणत्याही एक्झामची माहिती लागत असो, तुम्ही या आमच्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती जॉईन दोन हजार सव्वीस असा मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेण्यात येईल. आणि फॉर्म भरण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करा शिवगणेश कॉम्प्युटर, माता महाकाली रोड, रंगाई टॉवर, रुद्र एजन्सीच्या बाजूला, मलकापूर. कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. या ॲड्रेसवरती ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस येऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, काही माहिती नाही समजली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंट करून विचारू शकता. ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवरती भेटत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.